हाय फ्रेंड्स, साराज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोथिंबीरीचे फ्रेंच फ्राइज. त्यासाठी सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, यामध्ये जिरं घेतलेलं आहे. चला तर मग याचं आपण वाटण बनवून घेऊया. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये हे आपण सगळं वाटून घेऊयात. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. ही कोथिंबीर मी फ्रेश घेऊन आले आणि त्याचे चिरून स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. हे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडासा ओवा, हे पांढरं तीळ, त्यानंतर थोडीशी चटणी, कलरची चटणी, आणि एक चमचा तेल, आणि सगळ्यात शेवटी म्हणजे मीठ, चवीपुरतं मीठ. एक वाटी बेसन. मस्त असं मिक्स करून घेऊया याला. आपलं पीठ चांगलंसं लावून झालेलं आहे. अशा प्रकारे हे पीठ बनवायचं आहे. त्यानंतर एक अशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेऊयात आपण. हे तेल या प्लेटला पूर्ण लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये जे आपण हे मिश्रण केलं होतं ते मिश्रण टाकून घेऊया.
अशा प्रकारे त्याला पूर्ण प्लेटमध्ये मिक्स लावून घेऊया. पूर्ण प्लेटमध्ये आपण ह्याला व्यवस्थित करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे किती छान असं झालेलं आहे. एक असं पातेलं घ्या ज्याच्यामध्ये आपण पाणी ठेवूया आपलं हे मिश्रण उकडण्यासाठी. त्यानंतर ही जी प्लेट आहे ती याच्यावर ठेवूया आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे असं झाकून ठेवूयात आपण. हे आपण बघू शकता काढून एका चाकूच्या सहाय्याने बघायचं शिजले का. शिजलेलं आहे आपलं हे मिश्रण, कारण चाकू आतमध्ये घातल्यानंतर हे चिकटलेलं दिसत नाहीये, त्याच्यामुळे आपलं छान असं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता. याला गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण जे आहे ते थंड करायला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर आपण हे कापून घेऊया. तुम्ही बघू शकता कसं आपलं हे मिश्रण छान अशा झालेलं आहे. हे याचा आपण फ्रेंच फ्राईज करू. अशा प्रकारे हे सगळं आपण काटून कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता या आकारात मी फ्रेंच फ्राईज कट केलेले आहेत. आपलं तेल गरम होत आहे, याच्यामध्ये आपण हे थोडं टाकून बघूया. फ्रेंच फ्राईजचे तुकडे आहेत, एक एक टाकून घेते.
याला आपण मंद गॅसवरती कुरकुरीत असे करून घ्यायचंय. चांगले असे कुरकुरीत करून घ्यायचे. अजून आपले फ्रेंच फ्राइज कुरकुरीत झालेले नाहीये. झारामध्ये कोथिंबीरीचे फ्रेंच फ्राइज तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी साराज रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या ज्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. शुभरात्री. हे बघा.